SANGLI महापालिकेमध्ये भरतीचे खोटे नियुक्तीपत्र देऊन मिरजेत वीस ते पंचवीस जणांची आर्थिक फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे आणि त्या व्यक्तीने आयुक्तांच्या सहीने कायम नियुक्तीचे बनावट नियुक्तीपत्र दिले आहे. महापालिकेत आरोग्य या पदाचे खोटे नियुक्तीपत्र देऊन येथील खणभागमधील तरुणाची तीन लाख चाळीस हजार यांची फ रुपयांची फसवणूक करण्यात आल्याची घटना समोर आलेली आहे. पदावर हजर करून घेण्याच्या आदेशावर अतिरिक्त आयुक्तांची कर्मचारी ओळखपत्रावर आयुक्तांची बनावट स्वाक्षरी केल्याचे उघड झालेले आहे. या प्रकरणी महापालिकेने स्वतः पुढाकार घेऊन दिनेश पुजारी या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे आणि हे बनावट नियुक्तीपत्र देण्याचे रॅकेट मिरजेतही सक्रिय असल्याचं समोर आलेलं आहे. महापालिका सार्वजनिक बांधकाम विभाग वर्ग दोनमधील उपअभियंता या पदावर एका तरुणाला एक बनावट नियुक्तीपत्र दिलेले एस बी एन मराठीच्या हाती लागले आहे. कायमस्वरूपी कर्मचारी नियुक्तीचे हे पत्र असून या नियुक्तीपत्रावर तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांची सही आहे आणि याबाबत अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना विचारले असता हे बनावट नियुक्तपत्र असल्याचं त्यांनी दुजोरा दिला. मिरजेत वीस ते पंचवीस तरुणांकडून मोठी आर्थिक फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. SANGLI महापालिकेत नोकर भरती सुरू असून प्रत्येक तरुणांकडून आर्थिक फसवणूक झालेली आहे. महापालिकेचे बनावट सही शिक्के वापरून हे बनावट नियुक्तीपत्र दिल्याचे उघडकीस आलेले आहे आणि नंतर या तरुणांनी त्या मध्यस्थाकडे पैसे परत मागण्यासाठी धडपड सुरू केली. हा फसवणुकीचा आकडा कोटींच्या घरात जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पैसे परत मिळतील या आशेने तक्रार देण्यासाठी अद्याप मिरजेतील कोणी पुढे आलेलं नाही. फसवणूक करणाऱ्या त्या व्यक्तीचे नाव अद्याप गुलदस्त्यात असून महापालिकेचा कर्मचारी असल्याचं सांगण्यात आलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.